सरकारने मान्य कराव्यात म्हणून आपण ह्या वेळेस इथं कलेक्टर साहेबांच्या समोर आपण बैठा सत्याग्रह करायचा आहे. आणि आता निरोप आला की महाराष्ट्राचं सरकार त्यांचे उद्या बैठक आयोजित केली आहे, अशा प्रकारचा एक संदेश हा आपल्यापर्यंत आलेला आहे. उद्याच्या बैठकीसाठी जे मागच्या दोन हजार तेवीसला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील काही मंत्री यांनी जे विधानसभेमध्ये आपल्याला लेखी आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची कॉपी आता तिथल्या सचिवांनी आपल्याकडून घेतली. म्हणजे सरकारकडं जे त्यांनी आश्वासन दिलं होतं त्याचं रेकॉर्ड पण त्यांनी ठेवलं नाही. आपल्याकडून त्यांनी कॉपी मागितली, आपण ते व्हॉट्सअपवरती त्या आपल्या सेक्रेटरीला दिलेले आहे. आणि उद्या काय होत आहे ते बघूया. आपल्याला बोलवलं तर आपलं शिष्टमंडळ हे मुंबईला जाईल, परंतु आपण ज्या मागण्यांसाठी इथं आलेलो आहोत त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्यातला एकही माणूस हा घरी परत जाणार नाही. मागण्या मान्य केल्यानंतरच आपण इथून परत जायचं आहे. आणि म्हणून आपल्या ह्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्यांवरती उद्या जर त्यांनी बोलवलं, चर्चा करून आणली आणि ती चर्चा आपण ज्या मागण्या अपेक्षित केलेल्या आहेत, ज्याप्रमाणे त्या मागण्या आपण मागणार आहोत त्याप्रमाणे जर त्यांनी मान्य केल्या तरच इथून उठायचं आहे. हा शेवटचा निर्धार आपण करून इथं आज आलेलो आहोत. मित्रांनो, आज सबंध शेतकरी वर्ग जो आहे, महाराष्ट्रातला शेतकरी पीक पैदा करतोय, परंतु सरकार काही त्याला किंमत देत नाही. आणि व्यापारी, इंडस्ट्रियलिस्ट यांचा जो माल आहे तो आकाशाला भिडला तरी त्याच्यावर बंधन करत नाही. आणि म्हणून आपल्याला आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्णपणे सरकारने मंजूर कराव्यात, त्याची अंमलबजावणी करावी अशा प्रकारची अपेक्षा ठेवून आपण आज आलेलो आहोत.
आणि त्यासाठी आजचा मुक्काम इथंच आहे. आपल्या मुक्कामाच्या आणि इथल्या कार्यकर्त्यांच्या राहण्याच्या सूचना आपले कार्यकर्ते देतीलच, परंतु सगळ्यांना सूचना आहे की आपल्याला इथेच राहायचं आहे. संध्याकाळी इथंच बाजूला स्वयंपाक करायचा आहे आणि इथंच जेवण करून इथंच मुक्काम घालवायचा आहे. हा एक मुक्काम नाही तर सरकार जेवढा उशीर करील तेवढे दिवस आपल्याला ह्या रस्त्यावरती बसून आणि इथं स्वयंपाक करून सरकार पुढे आपल्या मागण्या ठेवायच्या आहेत. तेव्हा मित्रांनो, एक दोन दिवसामध्ये माझा गळा सुधरेल, घसा बसलेला आहे, जास्त काही बोलता येणार नाही, परंतु आपले कार्यकर्ते आपल्याला मार्गदर्शन नक्कीच करतील. तेव्हा मी सावळीराम पवारला सांगतोय की इथं त्याने थोडं राहण्याची जी व्यवस्था आहे ती कशा पद्धतीने की लाल झेंडे की आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत, मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत. का कांद्या कांद्याला किमान भाव दोन हजार रुपये दिलाच पाहिजे. वन जमिनीचा हक्क आम्हाला दिलाच पाहिजे. वन जमीन आम्हाला जेवढी कसतो तेवढी मिळालीच पाहिजे. लाल बावटे की जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे. जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. एकच मिशन, एकच मिशन. अंगणवाडी आशा वर्कर यांना किमान वेतन सव्वीस हजार पर्यंत मिळालंच पाहिजे. आशा अंगणवाडी यांना किमान वेतन सव्वीस हजार रुपये मिळालंच पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो.